दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात घरफोडी चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी Nashik शहर पोलिसांनी सुरू केलेल्या विशेष गस्त आणि तपास मोहिमेत इंदिरानगर पोलिसांनी केवळ काही तासातच घरफोडी चोरी करणाऱ्या आरोपीला जेरबंद केलंय. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे तसेच सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात वाढत्या चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी संपूर्ण आयुक्तालय हद्दीत सतर्क गस्त, स्टॉप अँड सर्च आणि टवाळखोरांवरील कारवाईचे आदेश देण्यात आले होते. त्या आदेशानुसार इंदिरानगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मनोहर आर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने मोहीम राबवली. 5 ऑक्टोबर रोजी इंदिरानगर police ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 314/2025 भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 305 आणि 331(4 अन्वये दाखल झाला होता. वरिष्ठांच्या सूचनेनुसार गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकाने तात्काळ कारवाई केली. आरोपीच्या वास्तव पत्त्यावर जाऊन शोध घेतला असता तो मिळून आला. चौकशीत त्याने नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर बुद्धी कौशल्याचा वापर करून कसून चौकशी करण्यात आली आणि त्याच्याकडून एकूण रुपये 3,05,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास police हवालदार 321 अमजद पटेल हे करत आहेत. ही संपूर्ण कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख तसेच इंदिरानगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मनोहर कारंडे आणि सहाय्यक police निरीक्षक गुन्हे शाखा सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि कर्मचारी police उपनिरीक्षक संतोष फुंदे, police हवालदार 321 अमजद पटेल, पवन परदेशी, सागर परदेशी, योगेश जाधव, दीपक शिंदे, सागर कोळी, सौरभ माळी, अमोल कोतमिरे, जयलाल राठोड आणि police अंमलदार प्रमोद कासुदे यांनी सहभाग नोंदवलाय. इंदिरानगर पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे घरफोडी चोरीच्या घटनांवर अंकुश बसणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जातोय. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.